बार्शी तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीने महात्मा ज्योतीराव फुले गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न. बार्शी तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीने पत्रकार, शिक्षण, आदर्श, ग्रामपंचायत आदी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक डॉक्टर बालाजी जाधव, प्रमुख पाहुणे म्हणून बार्शी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रमोद काळे, लघु पाटबंधारे विभागाचे उपअभियंता मच्छिंद्र सोनवणे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, रवींद्र कापसे, संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यात बार्शी तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण आवारे तसेच नगरपालिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक महाविद्यालय तसेच खाजगी क्लासेस आदी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा, त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक व तालुक्यातील तीन ग्रामपंचायतीचा जिजाऊ प्रतिमा, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक व पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बार्शी तालुका संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे संयोजक आनंद काशीद यांनी केले, तर सूत्रसंचालन खंडू डोईफोडे यांनी केले. जनता न्यूजसाठी निलेश उबाळे, बार्शी.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन अठ्ठावीस नोव्हेंबर हाच खरा शिक्षक दिन संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मागील आठ वर्षापासून आम्ही गुणवंत शिक्षकांना शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करतो. हा मागील आठ वर्षापासून करण्याचा उद्देश आमचा आहे की शिक्षकांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर किंवा पुरस्कारास पात्र झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी पुढं शिक्षणाच्या बाबतीतलं जे त्यांचं कार्य आहे ते अधिक गतिमान ठेवलेलं आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश ह्या वर्षी मोठा कार्यक्रम घेण्यामागचा की मराठा आणि ओबीसी समाज याच्यामध्ये असणारा संघर्ष विनाकारण जो मनुवाद्यांनी किंवा राजकारण्यांनी निर्माण केलेला आहे त्याला छेद देण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही आजच्या कार्यक्रमात केलेलं आहे. डॉक्टर बालाजी जाधव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचं प्रबोधन, आलेल्या शिक्षकांचं प्रबोधन केलेलं आहे आणि असाच कार्यक्रम आम्ही सातत्यानं करत राहू असंही या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी जाहीर करतो. धन्यवाद.
कोणकोणत्या प्रभागातून किती पुरस्कार देण्यात आलेले आहेत?
पुरस्काराचं स्वरूप असं होतं, नगरपालिका शाळा, प्राथमिक शाळा, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि ग्रामपंचायतीचे तीन पुरस्कार दिलेले आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट शाळा म्हणून शाळेंना देखील आम्ही सन्मान दिलेला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट पत्रकार म्हणून पत्रकारांचा देखील आम्ही छोटासा सन्मान या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंच काम आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून नेहमी चालू ठेवत आहोत.